नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि महाराष्ट्रात तेरा जागा काँग्रेस पक्षाला मिळाल्या. या काँग्रेस पक्षाला मिळालेल्या तेरा जागा काँग्रेससाठी खूपच महत्वाच्या आणि त्यांचा सन्मान, मान, माज वाढवणाऱ्या ठरल्या. एकूणच काय तर काँग्रेसनी आपले रंग दाखवायला सुरुवात केली. सुरुवातीलाच काँग्रेसनं पहिला दावा असा केला की आता आम्ही राज्यातले मोठे बंधू आहोत नाना पटोले, आणि जवळपास दीडशे जागा आम्ही विधानसभेच्या लढवणार आहोत. आता दीडशे मिळाल्यावरती यांची अवस्था काय होणार हे बघा, बाकीच्यांनी बोलायला नको. म्हणजे उरतात दीडशे पेक्षा कमी आणि त्यात पुन्हा दोघ जण, म्हणजे विभागणी कितीची होणार याचा अंदाज आपल्याला येऊन जातो. त्यानंतर काँग्रेसच्या लोकांनी जयंत पाटलांना सांगलीत धमक्या द्यायला सुरुवात केली. आता बघा, जयंत पाटलांच्या भागात फिरणार, जयंत पाटलांचा गेम करणार, म्हणजे राष्ट्रवादीचा गेम करणार हेही सांगायला सुरुवात केली. दीडशे जागा म्हणून शिवसेनेचा गेम केला तर तिकडे सांगलीमध्ये जयंत पाटलांनाच इशारा देऊन राष्ट्रवादीचा गेम करण्याचा प्रयत्न केला. कोणताही राष्ट्रीय पक्ष जेव्हा आपल्या संपूर्ण बळाने मोठा होऊ लागतो तेव्हा तो प्रादेशिक पक्षाचं खच्चीकरण करू लागतो आणि त्यामध्ये भाजपसहित काँग्रेस सुद्धा येतोच. माझं तर स्पष्ट मत आहे, अशा प्रादेशिक पक्षांचं खच्चीकरण होण्यात गैर काहीच नाही. राष्ट्रीय पक्षांनी आपापला सन्मान वाढवला पाहिजे. आता काँग्रेसचा सन्मान वाढवण्याची प्रक्रिया, मान वाढवण्याची प्रक्रिया, स्पेस वाढवण्याची प्रक्रिया सुरू असताना माज वाढण्याची प्रक्रिया देखील एका बाजूला सुरू होती. नाना पटोलेंचा व्हिडिओ सगळ्यांनी बघितलाय. नाना पटोले कशा स्वरूपामध्ये आपले पाय वगैरे धुवून घेतात तेही आपण सगळ्यांनी बघितलंय. तोही व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. बघितलात? नाना पटोले जेव्हा आपला सन्मान वाढवण्यासाठी या सगळ्या गोष्टी करत होते, आपला माज दाखवत होते, त्याचवेळी काँग्रेसचे अन्य नेते सुद्धा याच विषयामध्ये गुंतले होते. नाना पटोलेंना आपले तेरा खासदार आलेत याचा जेवढा आनंद होता तेवढाच आनंद बाकी लोकांना देखील झालेला होता. प्रतिभा धानोरकर ज्या भाजपच्या सुधीर मुनगंटीवारांना पराभूत करून निवडून आल्यात, त्यांच्या बंधूंनी चंद्रपुरामध्ये वेगळाच काही घोळ घातलाय. तोही घोळ तुम्हाला दाखवतो, बघून घ्या.
एका खाजगी कोळसा खाणीच्या मॅनेजरला मारहाण केली, शिवीगाळ केली, सगळं केलं. जेव्हा आपल्या पक्षाची सत्ता येते तेव्हा मात्र आम्ही अशा स्वरूपात वागू हे दाखवलं जातं. धानोरकरांच्या बंधूंनी केलेलं हे काँग्रेसच्या माजाचं दुसरं उदाहरण आहे. मी तुम्हाला एका दोन उदाहरणावर थांबत नाहीये. आता काँग्रेसच्या एकूणच तिसरं उदाहरण कसं आहे, मालेगावमध्ये भारती नावाचे एक पोलीस अधिकारी आहेत. या भारती नावाच्या पोलीस अधिकाऱ्यांनी लोकांच्या तक्रारीवरून मालेगावातल्या कटायला आलेल्या पशुधनाला थांबवलं. पण या मालेगावातल्या लोकांनी कशा स्वरूपाची तक्रार केली आणि काय केलं हे तुम्हाला एका फोन कॉलच्या रेकॉर्डिंगद्वारे ऐकवणार आहे, ते ऐका.
नहीं, कौन लोग है वो?
वो पुलिस अधिकारी, अब तुम समझो ना ताई, क्या बोल रहे हो?
पुलिस अधिकारी उनको बोलता बोलता हूँ ऐसा बोले वो एस पी साहब.
अरे आई, मैं क्या बोल रहा, आज दूसरा दिन चला गया, कल चला जाएगा तो कुर्बानी कैसे होंगी?
तो नहीं, मैं उनको बोलती हूँ कब छोड़ने वाले. हाँ हाँ.
कुर्बानी कैसे होंगी आई?
हम्म.
तुम मेरी माँ है, तुम मेरे को हाँ मेरे को पहचानते, देखे तुम तुम मेरे को देखे नहीं ना,
नहीं, बोलिए ना आप, बोलिए ना. हाँ, बोलिए ना, माल क्या है ये तो मैं मुझे बताओ.
फिर भी मैं तुमको माँ मानता ना, तुम तुमको माँ मान के मैं तुमसे बात कर रहा ना, तो ऐसे ही मेरे भाइयों का माल है वो जानवर, मेरे मुसलमान भाई लोग का माल है वो. खुदा के वास्ते काम बनाओ, देखो आप, हमारा पैसा हराम का नहीं रहता ताई.
अभी हाँ हाँ, ठीक है. नहीं, मैं भारती साहब से बात करती हूँ.
हैं, मेरी माँ है तू, और ते, तुमको कोई तकलीफ दिया मेरे को बुलाना, मेरे को बुलाना, मैं पूर जाऊंगा.
हाँ. नहीं नहीं करती,
आई आई तुम्हारा बेटा है मैं, तुम मेरी माँ है.
नहीं नहीं, मैं मैं बात करती हूँ. बोलिए बोलिए.
हाँ ताई, मैं ये बोल रहा था कि हमने तुम्हारे लिए इतनी कोशिश करके तुमको छह हलके में से पांच हलके में तुम हार गए थे.
हम्म.
मालेगांव में हम लोग बहुत मेहनत, बहुत दुआ किए तुम्हारे वास्ते, रोजा रख के जो जो करना था करे, और तुमको जिता के लाए, है ना ताई.
हम्म हम्म. बराबर है.
वो है ना, एक करोड़ के ऊपर का माल है जानवर कॉटन मार्केट में,
हम्म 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 हम्म.
वो गेम कर दिए आई. मैं ताई नहीं बोलूंगा, आई बोलूंगा तुमको. तो वो गेम कर दिए वो लोग, सब पैसा ले लिए और निकालने के टाइम ले, वो मिलिट्री बैठा दिए वहां.
हाँ, लेकिन मैंने, हाँ, मैंने अपने हम्म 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 हम्म.
ताई खुदा के वास्ते हमारी मदद करो, हमने तुमको जिताया ना.
नहीं, मैं.
आता माझा प्रश्न असा आहे की ही रेकॉर्डिंग कोण केली, म्हणजे ज्याची रेकॉर्डिंग झाली ती दोनच कॉलवरून येऊ शकते. एक ज्याने केला आहे त्याच्याकडून किंवा ज्यांना केला आहे त्याच्याकडून. जर शोभा बच्छाव खासदार यांना हा कॉल केला गेला असेल आणि त्यांच्यावरून हे प्रसृत झालं असेल तर आम्ही दबाव कसा आणू शकतो हे बच्छाव यांनी दाखवण्यासाठी केलं असेल.
माझा माझी शंका आहे की शोभा बच्छाव स्वतःहून आपला कॉल व्हायरल करतील का. दुसरा मुद्दा येतो, ज्या मालेगावकरांनी या बच्छाव यांना निवडून आणलंय, मी त्या उल्लेख तुम्हाला दिसेल की पाच में आप हार गई थी, मालेगाव से हमने जिता दिया, आई हो आप मेरी, हे जे झालंय ना ते आम्ही तुम्हाला निवडून आणलंय आणि आता आम्ही म्हणेल तसे वागावं लागेल असा सांगणारा हा कॉल होता. एकूणच काय तर काँग्रेसचे नेते आता आपल्या शक्तिवाढीनंतर कशा स्वरूपाचा दबाव आणतायत हे आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. मला हा दबाव आपल्या समोर दाखवायचा होता आणि भाजप असो की काँग्रेस प्रादेशिक पक्षांना संपवण्याचाच गेम करतं हे आपल्या समोर मांडायचं होतं. त्यासाठी हा सगळा व्हिडिओचा प्रपंच मी केलेला आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.